और ये जो 5 आरोपी के नाम अपन, 6 आरोपियों के नाम जो अपन ने दिए थे, तो पहला है बदरुज्जमा, दूसरा है राजू बोचे, तीसरा है संजय बोड़के, दूसरा है फाजिल पटेल, पांचवा है फारूक पटेल और छठा है उबैद पटेल। उसको बच्चे को करने लगा है उन्होंने पैसे देके। पटेल साहब के आखिरी शब्द थे। और अभी एम्बुलेंस निकलेंगे, अब आखिरी अपने को वही जाना है मोहल्ला, सब मोहल्ला चलो, पहले एम्बुलेंस को निकलन।
अकोटमध्ये मोहल्ला गावामध्ये आपले आपले जे पटेल साहेब आहे त्यांच्यावर चाकूचा एक हल्ला झाला होता. ते हल्ला झाल्यानंतर 40 लोकांची टीमचा गठन केला होता आणि ज्यांनी हल्ला केला होता असा आरोपीचा नाम निष्पन्न झाला होता उबैद पटेल. 40 लोकांची टीम पूर्ण ते आरोपी फॉरेस्टमध्ये गेला होता, वनमध्ये गेला होता. नंतर त्याचा पूर्ण आम्ही शोध घेतला. 6 तासमध्ये तो आरोपी काल रात्री अटक झालेला आहे आणि आज त्याचे आम्ही PCR घेणार आहे. काल आमच्याकडे जे फिर्यादी आले होते फतेह खानजी, त्यांचा FIR मध्ये काही लोकांवर संशय होता, नाम होता की त्यांना असं पटेल साहेबांनी सांगितलं होता की हे हे लोकांवर संशय आहे, हे लोक असं करू शकतात. ते सर्व लोकांचं नाम आम्ही FIR मध्ये घेतलेलं आहे आणि आज आरोपीचा आम्ही इंट्रोगेशन सुद्धा करणार आहे. याच्यामध्ये 4-5 गोष्टी मला सांगायच्या आहे. पहिल्या तर आरोपीचे प्रत्येक CDR आणि प्रत्येक आरोपीचे CDR, call data records, IPDR, WhatsApp call हे आम्ही शोधणार. याच्यामध्ये कोण कोण सामील आहे, यांनी काही 5 नाम दिले, अजून काही आहे का, काही कम आहे, जास्त आहे, पूर्ण आम्ही शोधणार. 10 लोक असतील, 15 असतील, सर्वांना आम्ही याच्यामध्ये ज्यांच्या पुरावे ज्यांच्यावर निष्पन्न असतील त्यांना आम्ही अटक करणार तारतीने. तिसरा, याच्यामध्ये एक असा डिसिजन आलेला आहे की आरोपीचा नार्को अनालिसिस टेस्ट आम्ही करणार आहे. आरोपीचा नार्को अनालिसिस टेस्टसाठी आम्ही कोर्टाला पत्र देणार आहे, कोर्टाला विनंती करणार आहे की आरोपीचा नार्को अनालिसिस टेस्ट झाला पाहिजे, कारण की अतिशय संवेदनशील गुन्हा आहे. चौथा, याच्यामध्ये जे तपास आहे ते तपास IPS दर्जाचे अधिकारी SDPO Nikhil Patil, अकोटचे सब डिव्हिजनचे SDPO ते करतील आणि वेळोवेळी प्रत्येक आठवड्यात फतेह खान जावेदला याचा जे इन्व्हेस्टिगेशनचा प्रोग्रेस आहे ते देतील आणि याच्यामध्ये कुठेही कमतरता होणार नाही. पूर्ण डिजिटल फॉरेन्सिक्स, ई साक्ष, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन, प्रत्येक गोष्टीचा आम्ही याच्यामध्ये काळजी घेणार. ॲज SP म्हणून आपल्याला गवाही देतो, या गुन्ह्यामध्ये जे जे लोक सामील असतील, जे काही मास्टर माइंड असतील, त्यांचा पूर्ण शोध लावून आम्ही अटक करणार, आपले समोर सांगणार की काय काय झालेलं आहे. आणि याच्यानंतर अजून जे काही जर अजून असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करणार. आणि शेवटी हे केसचा आम्ही 60 दिवसात विदिन 60 डेज चार्जशीट करून फास्ट ट्रॅक कोर्समध्ये हे करणार आणि जर गरज पडली स्पेशल पीपीचा सुद्धा नेमणूक करून कोर्टाला विनंती करणार की हे लगेच न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत आरोपीला फाशी भेटत नाही तोपर्यंत अकोला दलकी पोलीस आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कि जो जो डिमांड थी हमारी डिमांड पूरी हुई. पुलिस प्रशासन पे हमको भरोसा है कि वो पूरा सहयोग करेगा और जो गुनाहगार है उनको डायरेक्ट बिल्कुल सजा मिलेंगी. और इसलिए आप सब लोग शांति बनाए रखें. हमको पटेल साहब की मैयत में जाना है, उनके लिए मगफिरत की दुआ करना है और हम सब लोग पटेल साहब के चाहने वाले हैं. इसलिए मैं आप सबसे रिक्वेस्ट करता हूं कि उनको परिवार को संभालने का मौका दो, उनको सहयोग करो. वो लोग बहुत परेशान हैं, उनको और ज्यादा परेशान मत करो. आप लोग जो आए थे ईमानदारी के साथ में सबके सब मोहल्ला चलो, हम लोग उनके वहां तदफीन करेंगे. अस्सलाम वालेकुम.